घे ना.
आता प्रतीक बाबांना थोडंसं उठता का बसता ते पाहतोय. बघू आता सर्कस बाबांची. बाबाचं खुब्याचं ऑपरेशन झालं तेव्हा बाबांनी व्यायाम नाही केला, मग आता बाबाला थोडीशी तकलीफच होती. धरावं लागतं का उठताना?
धरावं लागतं का आजी?
हा, ताट उभी राहा थोडीशी, अशी वर खाली पा करा.
अरे वा.
करा वर खाली. घ्या पॅन्ट बिंट सावरून चांगली.
बरं पॅन्ट
चाल.
नाही ना भाऊ, असं असं तू धरून असं असं ठेवत आहे ना, ते कधी काल कानी होऊ शकतं.
असं असं विषय
हा, असं धरून आणि त्या तू त्यांनी नाही सरकवलं तर तू थोडं सरकवून घ्यायचं.
म्हणजे एकाच पायावर खेळ आहे सगळा. बरं बरं, मग
हा, चला चला.
काही अडचण नाही. चला, आलिया भोगासी असावे सादर. मग काय करणार त्याला? हळू रे हळू रे हळू रे, घेशील ते उडून.
मी काहीच नाही केलं, फक्त धरून ठेवलं ते वर राहिले काय.
बर बर बर.
पक्का धरून ठेवतो. हा,
बाबाला काय प्रश्न विचार रे बाबा, काय उत्तर देतात पाहू, बोलता येतं का?
तुमचं नाव काय?
दादा आनंद गुंजाळ.
हि- हिचं काय नाव आहे?
अरे वा, पाहिलं ना?
हां.
हिचं काय नाव आहे? हिचं काय नाव आहे?
दादा गुंजाळ.
बाबो.
अरे बापरे, गुंजाळ पूर्ण
बामा मामाबाई दादा गुंजाळ.
तुमच्या वडिलांचं नाव काय?
नाव सांगितलं काय?
दादा आनंद आनंद
हां बरोबर बरोबर सांगितलं, परत एकदा सांगा.
आनंदराव.
हां
हं. वडिलांचं नाव, त्यांचं नाव काय?
थांबा. हां, यांचं नाव सांगा. इथं नाव इथं नाव पाहून घ्या एकदा.
त्यांचं नाव काय?
हे आमचे पोलीस बाबा आहे. या गुंजाळ काका या.
मी बोलतो, तुम्ही बोला. ओ, काय नाव आहे?
आनंदराव त्र्यंबक.
तर हा, गुंजाळ.
तुमचं पण सांगा ना.
या चला. आईचं
आईचं नाव नाही आठवणार बा त्यांना. आईचं नाव आठवतं का तुमच्या आईचं नाव?
मग आठवतं ना.
मा असं कसं काय, पोलिसीनं आईचं नाव आठवलं ना मग. खाली चालत राहा, वरती बोलत राहा.
बोला बोला, औषध आनंद गुंजाळ बोला.
हा, आयुष्य
हां,
बोला बोला.
आनंद.
काय
हे कोण आहे?
हे हे कोण आहे?
कोणी सांगा ना.
नाव सांगा ना त्यांचं.
मित्रांनो, असं राहतं म्हातारपण, त्याच्यामुळं जवानीमध्ये जे उद्योग कराल ते काळजीपूर्वक करा.
तुम्ही गुंजाळ तर म्हणू शकता ना त्यांना, मग म्हणा ना गुंजाळ गुंजाळ का काय बोला.
हा तो गुंजाळ.
हां चला, हळूहळू बसून घ्या. उशी, हां उशी टाका ती थोडी उंच होण्यासाठी व्यवस्थित. ओके, बसायला मदत करावं लागते का?
ए बा ए बा, असं असं फिरवायचं मग असं.
गुंजाळ बाबा नातवाला नाही आणलं का?
मग पाहुणे.
जा जा त्याला घेऊन ये. चला चला, आपल्याला खेळायचं आहे बॉल बॉल.
बरं बरं, काय नाही काय नाही.
फक्त आले का पाठी.
हम्म.
हां, धरू का? बरं, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करू द्या. Okay okay, very good very good. हां, दमादमाने. वा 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 वा.
हम्म. या काकामध्ये या ना.
असं दादा पाठीमागे एक लोड लाव रे त्यांना दीदी. हां, द्या मागे लोड लावून उभा करा, उभा. पाठ टेकल असं. हां, टेकवा बाबा पाठ.
सोडा. इकडे वा थोडी, इकडे वा, इकडे वा थोडी. हम्म. टेकवा पाठ.
जमलं का? इथून एवढं अंतर यायला किती वेळ लागला? आणि जवानीत इथून डायरेक्ट कुठच्याकडून निघून जायचे.
दहा मिनिट.
त्याच्यामुळे म्हातारपण जरा डेंजर राहतं भाऊ. बसा बसा बसा, धन्यवाद. परत एकदा नाव सांगा.
दादा आनंद
गुंजाळ.
गुंजा.
कोण गावचे तुम्ही?
नन्ना.
हा.
अरे बापरे,
ननावं कोणचे, कोणत्या तालुक्यात आहे ननावं?
ना ना, कुठं आहे?
चांदवड तालुका नाना माझे गाव.
ही ही कोण आहे? ही कोण आहे? हिचं काय नाव आहे?
सांगा, पटपट सांगा.
तेव्हा तर लय पटकन पोर पाहायला गेले होते आणि तिच्या हातात दोनशे रुपये दिले होते. नाव सांगा तिचं. अरे
हिचं नाव सांगा ना.
बाई म्हणतील ते बस बाई.
नाही, थांबा, ऐका, इथे समोर उभं राहा. नाव सांगा.
प्रीती प्रकाश गुंजा बोला.
प्रति पक्का सुजा.
हम्म, सांगितल्यावर कळत.
येत पण आधी थोडीशी.
आठवायला थोडंसं.
हा.
हां,
माझं माझं
हिचं काय नाव आहे? त्याच्या आईचा वैताग.
पहिले ना तिचं नाव विसरले.
ना तिचं नाव विसरले आज ना करू हो. नाव सांगा ना, काय नाव आहे सांगा.
हा, कुसुम.
कुसुम.
कुसुम लय
तुम
कुसुम सोडतच नाही बघा.
पाठ आहे. हा, कुसुम लय पाठ आहे मात्र बाकी काय असं.
तुमच्याच पोरीचं नाव सांगा, माझ्या पोरीचं गेले विसरून तुम्ही.
आजीला कुसुमच म्हणतात.
बर बर बर, चला हरकत नाही मित्रांनो.
माझ्या पण कुसुमच म्हणते ना,
हो ना, मग पहिल्या मुलीच्या नावाने हाक मारतात. चला धन्यवाद.
त्यांना जोरात म्हणते कुसुम.
या ना, बसा ना.
या ना.